नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. खरोखरच ज्ञान प्राप्ती करण्यासाठी माणसाला ज्ञान, ध्यान, ज्ञान या विचारसरणीनुसार जर आपण ते प्रयोग करत राहिलं तर खरोखरच आपल्याला ज्ञानप्राप्ती होतो किंवा शारीरिक व्यायाम करून आपलं शरीर मजबूत करायचं आणि योगमुळे आपल्याला शांततेचा संदेश आणि आपलं शरीर मजबूत करण्यामध्ये या तीन अ, गोष्टीची आवश्यकता राहते. त्याच्यामुळं खरोखरच पांगरी या गावाच्या लहान चिमुकल्या मुल्या जे की वर्ग पाचवी आणि सहावी या वर्गामध्ये शिकत असतात, या मुलांना आतापासूनच व्यायाम करायचा आहे आणि व्यायाम करून यांना पोलीस व्हायचा आहे अशी त्यांच्या मनामध्ये जिद्द झाली. हे जिद्द होण्यामागे संभाजी कानडे यांच्या मुल्या ज्या दोन पोलीस झाल्या, त्या पोलीस झाल्यामुळं आम्हालाही पोलीस व्हायचं आहे असा संदेश त्यांच्या मनामध्ये रुजला आणि खरोखरच हे पोलीस होण्यासाठी इथे व्यायाम करून आपले कसरत वेगवेगळ्या प्रकारे करून दाखवते वेळेस आणि आनंदात ते करून दाखवत आहे. त्यामुळे खरोखरच केवळ पांगरीच्याच नाही तर महाराष्ट्रामधील सर्वच खेड्यातील मुले अशा प्रकारे यांचा संदेश जर आत्मसात केला तर खरोखरच यांचं बेनिफिट फायदा होणार. सकाळी कसं काय आले मग फिरायला तुम्ही? व्यायाम करा. व्यायाम कशामुळे करायले?
पोलीस होते.
आणि पोलीस भरती अं, कोण म्हणलं तुम्हाला पोलीस भरतीमध्ये जायचं?
आमच्याच नाही.
तुमच्या मनानं?
हो.
तुमच्या गावात काही पोलीस भरती झाली का मुली वगैरे?
हो.
कोण झाले?
या बापूची मुलगी झाली.
कोण या मामाशी?
दोन बापूच्या मुलगी.
हां, त्याच्यामुळे तुम्हालाही पोलीस व्हायचं आहे आणि म्हणून सकाळी आज व्यायाम करायला आले आहे ना?
हो. खंडराव बापूच्या झाल्या म्हणा. खंडराव बापूच्या.
खंडेराव बापू, हो घेतलं त्याला. आणि त्याच्यामुळे तुम्हाला पोलीसच व्हायचं आहे की नाही?
हो.
मग पोलीसच व्हायचं आहे की काय दुसरं डॉक्टर, इंजिनियर किंवा अं, दुसरं नोकरी पाहिजे ते, आ, नोकरी आर्मीमध्ये म्हणा किंवा दुसरे पदार्थ पण अं, हे पाहिजेत नाही का? फक्त पोलीसच व्हायचं आहे? सर्वाला पोलीस व्हायचं आहे? अं, सांग तो नाव काय?
सुरती आनंद हरकेकर.
काय?
सुरती आनंद हरकेकर.
तू सांगे.
मनीषा अब्दुल सुदेवाळ.
तू सांग.
अनुष्का दत्ता भंडारी. समीक्षा दशरथ सुदेवाळ. आरती एकनाथ सुदेवाळ. अक्षरा एकनाथ सुदेवाळ.
आणि ते का म्हणलं पाहिजे तिला पोलीस व्हायचं नाही? काय व्हायचं आहे मग तुला?
तुझं नाव सांग. परदेशवाणी मारुती माने.
काय व्हायचं आहे तुला?
मला पोलीस.
पोलीसच व्हायचं मा? बरं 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 ठीक आहे. मग व्यायामला लागा मग, चला करा बरं व्यायाम कसा करता बघू बरं. हं.
चप्पल सोडा घेतो. चुकलं चुकला चुकला.
तिनं बरोबर करते.
झालं झालं. आता
आणि कोणता राहिला? हम्म. हम्म.
दूर दूर पाय करा, दूर दूर पाय करा.
आधी वरी हात करते तर
हम्म.
असं का? आधी वरी हात करा. दूर दूर पाय करा, दूर कर ना मनीषा, दूर पाय करा.
ए म्हणाले.
तूच आलीस माझ्याजवळ इथं, मनीषा बी आली माझ्याजवळच.
वरी हात.
मध्ये बोट. काय झालं? लागलं. गुडघे हल नका ना. तू हलवायली हलवायला का? हलवाय मी जरा जराच हलवाय. आता इकडून असं एका पायावर थांबायचं. हो ग, एका पायावर, एका पायावर, एक एक साईड, एक साईड. इकडं बा.
खूप छान करायली.
One two. Police भरती हरल्यानं जमते का? असं सणानं पळा लागते.
पळता ना पळता.
पन्नासपैकी पंचेचाळीस काढा लागते, पंचेचाळीस.
इथं कोणतं आश्रम शाळा
हम्म, दररोज डेली.
तेच तर व्यायाम.
नमस्कार, सूर्य नमस्कार करायला हिला जमना गेले की सूर्य नमस्कार ते इकडचं काढायला बघ ना बाई, त्यांनी कसं करायला तू बघ की तसं.
मला हा
आता तुम्ही कोण्या वर्गात आहे सर्वजण?
मी पाचवीला.
पाचवी, सहावी, चौथी आहे ना?
नाही, चौथी नाही, पाचवी पाचवी. आम्ही पाच जणी चौथीला. हा, पाचवीला पाचवीला पाचवी.
हम्म. आणि पाचवीला.
एक सहावीला, एक आठवीला.
असं करा पाय.
ऋषी मांडे आहे की नाही? अरे झोका बी खेळाले काही?
पलीकडे पलीकडे सरक, पलीकडे सरक.
झोका खेळाले? खेळा बरं, कोण कोण खेळाले?
मागं सरका. हे मागे सरका की वाजते.
ते तू याला माग.
तूच पुढे होई ना, तू पुढे होई, तू पुढे.
ए या कडेला जा.
ए मागे मागे सरका.
बबली मागे सरा.
मागे सरका.
हात ठेवायचा.
छान. दमादमा.
आपण व्यायाम करायचा.
या चिमुकल्या मुलांनी व्यायाम करून खरोखरच यांच्या मनामध्ये ते धाडस आणि पोलीस होण्याचं जे स्वप्न त्यांनी पाहिले, त्या अशाच प्रकारे शाळेतील मुलांनी आपापले जे स्वप्न आहे, आईवडिलाचे जे स्वप्न आहे ते जर साकार करण्यासाठी गावातले गावातल्या नवतरुणाचं म्हणा, नोकरदाराचं म्हणा, यांचा आदर्श घेऊन जर आपल्या बुद्धिमत्तेमध्ये जर रुजवलं तर खरोखरच यांना, या मुलींना पोलीस होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. जेणेकरून खंडेराव कानडे हे कॉम्रेडचे यांच्या ज्या दोन मुली होत्या ते खरोखरच जिद्द, ध्येयवादी हे असल्यामुळे परिस्थिती कशीही असू द्या, परिस्थिती बिकट असूनही त्यांच्यामध्ये संघर्ष करण्याची जी ताकद होती, जी ऊर्जा होती, त्याच संघर्ष करण्यामध्ये आणि ऊर्जामध्ये यांना पोलीस भरतीमध्ये यशस्वीता मिळाली आहे. आणि ही यशस्वीता पाहून खरोखरच गावातील या चिमुकल्या या मुल्या त्याचप्रकारे आम्हालाही यश संपादन करायचं आहे असं त्यांनी म्हणून दाखवले आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.